जाणवलं इथे त्यांची भेट घेतल्यानंतर?
नाही, मला असं जाणवलं की ह्या मुलींना त्यांनी चक्कर येते, अम, हे येते, म चक्कर येत आहे बा म्हणून ॲडमिट केलं आणि सिकल सेल आहे बा त्याच्यामुळे असं होते असं म्हटलं.
नावं नका.
पण जेव्हा डॉक्टरने तपासलं तेव्हा त्यांना थोडा डाऊट आले आणि तो डाऊट त्यांना आला तसा आम्हाला आला. त्याचं कारण असं की सहा मुलींना याच्या अगोदर त्यांनी राजुराच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, खाजगी दवाखान्यात. वास्तविक पाहता सरकारी दवाखान्यात त्यांनी ॲडमिट करायला पाहिजे सहा मुलींना, आणि त्यांना डिस्चार्ज पण दिला. आणि ह्या दोन मुली मला असं वाटते जास्तीच्या आजारी असल्यामुळे त्यांना इथे आणलं. परंतु एकजण असं सहज बोलून गेला की बा अठरा मुलींवर हा प्रकार झाला. आता त्या शाळेमध्ये नुसत्याच मुली नाही आहे, मुलं आणि मुली आहे. मग मुलं आणि मुली आहे तर मुलांना चक्कर नाही आली, एकाही मुलाला काही झालं नाही, फक्त मुलींनाच का होतं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं असं की मला इथे जो उपअधीक्षक आहे त्याचं काय नाव, विरुळकर, तो मला डाऊटफुल वाटला, कारण तो इथे खूप मुजोरी करत होता.
विरुळकर.
आणि ती ठाकरे म्हणून जी आहे ती म्हणाली मी वार्डन आहे, मी रात्रंदिवस या मुलींमध्ये राहते. मग रात्रंदिवस राहा मुलींमध्ये राहणाऱ्या बाईला या मुलींमध्ये असलेले बिघाड कसे लक्षात नाही आले किंवा त्यांच्यावर झालेले अत्याचार हे कसे लक्षात नाही आले. त्यामुळे या दोघांवरही दोघांची चौकशी करावी आणि खऱ्या अर्थाने ह्या केसचा मोठ्या प्रमाणात उलगडा व्हावा. आणि अठरा असो की सहा असो की एक असो, मुलगी आपली आहे, ती कुणाची असली तरी शेवटी स्त्रीजात म्हणून ती माझी मुलगी आहे. आणि म्हणून सरकारला मी निवेदन देणार आहे की याचा सखोल चौकशी करा आणि जे गुन्हेगार असेल त्याच्यावर ताबडतोब कारवाई करा. आणि इतके दिवस या लोकांना सहा तारखेला ॲडमिट केलं याचा अर्थ आधी काहीतरी गडबड झालेली आहे. त्यामुळे याची पूर्ण चौकशी करून या शाळेवरही कारवाई व्हावी, मुलींच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केले त्यांच्यावरही कारवाई व्हावी आणि ताबडतोब याचा निवा निकाल पोलीस डिपार्टमेंटने द्यावा ही आमची मागणी आहे. बोलायला तयार नाही म्हणजे त्या म्हणाल्या वय लहान आहे त्यांचे, एकीचं नऊ आहे आणि एकी एकी अकरा, अशा अकराही नाही आहे, कमीच आहे, आठ वर्ष नऊ वर्ष आहे.
खूप लहान आहे, वय लहान. नऊ आणि अकरा. अकरा.
आणि त्या मुलींना एवढंच माहिती आहे की त्यांना चक्कर येते, म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांना गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत आणि गुंगीचं औषध दिल्यामुळे त्यांना काही आठवत नाही. ते तर मग सांगू, कारण आहे अन्याय झाला आहे मुलींवर एवढं नाही, आता चौकशीमध्ये येईलच. ह्याच्यात काळंबेरं आहे एवढं शंभर टक्के मला मान्य आहे.